नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला मराठी व्याकरणाचा चांगला सराव करायचा आहे तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण A to Z Marathi व्याकरण या आपल्या सिरीजमधील भाग चौदा पाहतोय, ज्यामध्ये आपण क्रियापदाचे अर्थ आणि क्रियापदाला लागणारे आख्यात विकार यांचा प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून सविस्तर अभ्यास करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच ही पूर्ण सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता थोडाही वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, क्रियापदाचे किती अर्थ मानले जातात? आता या ठिकाणी पाहायचं आहे क्रियापद, ज्याप्रमाणे आपण पाहिलं की क्रियापदावरून काळाचा बोध होतो, क्रियेचा बोध होतो, त्याच प्रकारे क्रियापदावरून काही अर्थ व्यक्त होतो, त्याला काय म्हणायचं तर क्रियापदाचा अर्थ. असे अर्थ किती असतात मग? असे अर्थ असतात चार. कोणते कोणते? स्वार्थ, आज्ञार्थ, विध्यर्थ आणि संकेतार्थ. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी क्रियापदाचे अर्थ किती? पर्याय तीन, चार. ठीक आहे, तर यासोबत दुसरा प्रश्न पहा, वाक्यातील क्रियापदातून फक्त काळाचा बोध होतो तेव्हा डॅश डॅश अर्थ व्यक्त होतो. आता काय पाहिलं आपण? क्रियापदाचे अर्थ चार, त्यापैकी एक असा असतो ज्यातून फक्त काळाचा बोध होतो, त्याला काय म्हणायचं? स्वार्थ. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. लक्षात काय ठेवायचं? ज्या क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो त्या क्रियापदाला काय म्हणायचं? स्वार्थी क्रियापद. आणि व्यक्त होणारा अर्थ कोणता? स्वार्थ. ठीक आहे, त्यावर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, क्रियापदाचे कोणत्या काळातील रूपे स्वार्थी क्रियापदे असतात? आता या ठिकाणी पाहायचं स्वार्थी क्रियापद काय करतंय तर काळाचा बोध करतंय. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असलं पाहिजे? स्वार्थी क्रियापद हे भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ तिन्ही काळांचा बोध करतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय चार, वरील सर्व. पुढे पहा, पुढीलपैकी कोणत्या वाक्यात स्वार्थी क्रियापद आले आहे? आता या ठिकाणी पहा, स्वार्थी क्रियापद काय करतं? वाक्यामध्ये केवळ काळाचा बोध करतं. ठीक आहे, मग या ठिकाणी मुले अभ्यास करतात. ठीक आहे, हे काय झालं तर रीती वर्तमान काळातील वाक्य झालं. तो घरी गेला भूतकाळ झाला. मी नक्की शाळेत जाईन भविष्यकाळ. या ठिकाणी काय होतंय तर फक्त काळाचा बोध होतोय, म्हणून या ठिकाणी ही तिन्ही वाक्य काय आहेत? स्वार्थी क्रियापद असणारी आहेत. म्हणजे पर्याय चार वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. जे क्रियापद फक्त काळाचा बोध करेल त्याला काय म्हणायचं? स्वार्थी क्रियापद. आणि त्यातून व्यक्त होणारा अर्थ कोणता? स्वार्थ.
पुढे पहा प्रश्न क्रमांक पाच, क्रियापदाच्या रूपावरून प्रार्थना, विनंती, उपदेश, आशीर्वाद यांचा बोध होतो तेव्हा डॅश डॅश क्रियापद असते. आता या ठिकाणी पाहायचं आहे, जेव्हा एखाद्या क्रियापदातून आज्ञा, प्रार्थना, विनंती, उपदेश, आशीर्वाद या सर्वांचा बोध होतो तेव्हा त्या ठिकाणी त्या क्रियापदाला काय म्हणायचं? आज्ञार्थी क्रियापद म्हणायचं. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. क्रियापदातून आज्ञा, प्रार्थना, विनंती, उपदेश यांचा बोध होत असेल तर आज्ञार्थी क्रियापद. ठीक आहे, आणि व्यक्त होणारा अर्थ कोणता? आज्ञार्थ. पुढे पहा प्रश्न क्रमांक सहा, मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा या वाक्यात क्रियापदाचा कोणता अर्थ आलेला आहे? आता या ठिकाणी पहा, मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा, शिक्षक आहेत ते काय करतायत? मुलांना आज्ञा देतायत. आणि आपण काय पाहिलं, जेव्हा आज्ञा असेल, जेव्हा प्रार्थना असेल किंवा विनंती असेल तेव्हा त्या ठिकाणी आज्ञार्थ असेल. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या वाक्यामधून आज्ञा हा अर्थ आलेला आहे. पर्याय एक आपलं उत्तर आहे. आणि क्रियापद कोणत्या प्रकारचं आहे? आज्ञार्थी क्रियापद. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, खाली दिलेल्या पर्यायातून आज्ञार्थी क्रियापद असलेले वाक्य निवडा. आज्ञार्थी क्रियापदामध्ये काय असतं? तर आज्ञा, विनंती, उपदेश, प्रार्थना. मग या ठिकाणी पहा, देवा सर्वांना सुखी ठेव, काय आहे ही प्रार्थना, म्हणजे काय आज्ञार्थी क्रियापद. कृपया मला आत येऊ दे, या ठिकाणी काय विनंती म्हणजे आज्ञार्थी क्रियापद. आणि वैभव लवकर शाळेत जा, काय आहे तर आज्ञा आहे. म्हणजे या ठिकाणी विनंती, प्रार्थना आणि आज्ञा काय असणार आहे? आज्ञार्थी क्रियापद. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक आठ, जेव्हा वाक्यातील क्रियापदावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो तेव्हा त्यास डॅश डॅश क्रियापद म्हणतात. काय विचारलेलं आहे? जेव्हा वाक्यातील क्रियापदावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो म्हणजेच काय, वाक्याचा शेवट हा वा, वी, वे यांनी होतो तेव्हा त्या ठिकाणी विद्यार्थी क्रियापद असतं. म्हणजे पर्याय चार विद्यार्थी हे आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक नऊ, मुलांनी मोठ्यांची आज्ञा पाळावी या वाक्यातील क्रियापदावरून कोणता अर्थ व्यक्त होतो? आता या ठिकाणी पहा वाक्याच्या शेवटी काय आलेलं आहे? पाळावी. ठीक आहे, शेवटी वी आलं आणि या वाक्यातून काय व्यक्त होतंय तर मुलाचं कर्तव्य व्यक्त होतंय की मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन कर्तव्य व्यक्त होतो आणि याचा अर्थ काय आहे तर या ठिकाणी विद्यार्थी क्रियापद आलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दहा, पुढीलपैकी विध्यर्थी क्रियापद असणारे वाक्य निवडा. विध्यर्थी क्रियापद म्हणजे काय? तर जेव्हा वाक्यातील क्रियापदावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता किंवा इच्छा यांचा बोध होतो तेव्हा त्या ठिकाणी विध्यर्थी क्रियापद असतं. मग या ठिकाणी पहा, आता पाऊस थांबावा, या ठिकाणी काय इच्छा आहे, तो घरी असावा शक्यता आहे आणि सर्वांना चांगले गुण मिळावे ही काय, ही सुद्धा एक इच्छा आहे. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही वाक्य काय आहेत, विध्यर्थी क्रियापद असणारी आहेत. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार वरील सर्व आपलं उत्तर आहे. काय लक्षात ठेवायचं, विध्यर्थी क्रियापद कधी असणार आहे, जेव्हा वाक्याचं क्रियापद हे कर्तव्य, योग्यता, शक्यता किंवा इच्छा व्यक्त करत असतं तेव्हा त्या ठिकाणी विध्यर्थी क्रियापद असतं. जसं की पर्याय एक मध्ये इच्छा आहे, पर्याय दोन मध्ये शक्यता आहे आणि पर्याय तीन मध्ये इच्छा आहे. म्हणजे या ठिकाणी काय वरील तिन्ही आहेत ते विध्यर्थी क्रियापद आहेत. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक अकरा, जर अमुक केले असते तर अमुक झाले असते असा अर्थ क्रियापदातून व्यक्त होतो तेव्हा ते क्रियापद डॅश डॅश असते. आता या ठिकाणी पाहायचं, जर एखादी गोष्ट केली असती तर दुसरी गोष्ट झाली असती म्हणजे काय, तर एक गोष्ट झाल्यावर दुसरी गोष्ट होईल असा संकेत दिलेला असतो. त्या ठिकाणी संकेतार्थी क्रियापद असतं आणि व्यक्त होणारा अर्थ कोणता, संकेतार्थ. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, निमंत्रण आले तरच मी येईन या वाक्यातून कोणता अर्थ व्यक्त होतो? आता या ठिकाणी पहा, जर निमंत्रण आले तरच मी येईन म्हणजे काय होतंय, तर पहिली गोष्ट झाली तर दुसरी गोष्ट होईल याचा संकेत दिलेला आहे, म्हणजे या ठिकाणी संकेतार्थी क्रियापद आहे आणि अर्थ कोणता व्यक्त होतो? संकेतार्थ. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. आज्ञार्थ कधी? आज्ञा, विनंती, प्रार्थना, उपदेश असेल तर आज्ञार्थी. स्वार्थ कधी? फक्त काळाचा बोध होत असेल तर स्वार्थ. आणि विध्यर्थ कधी? तर जेव्हा एखाद्या क्रियापदातून योग्यता, शक्यता, इच्छा किंवा कर्तव्य व्यक्त होतं तेव्हा त्या ठिकाणी विध्यर्थ. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक तेरा, क्रियापदाला संस्कृतमध्ये काय म्हणतात? आता इथून पुढे आपण आख्यात विकार यावरील प्रश्न पाहतोय. तर संस्कृतमध्ये क्रियापदालाच आख्यात असं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आख्यात हे आपलं उत्तर आहे. आता पुढे पहा प्रश्न क्रमांक चौदा, डॅश डॅश व डॅश डॅशमुळे क्रियापदाला होणाऱ्या विकाराला आख्यात विकार म्हणतात. आता या ठिकाणी पहा आपण वर काय पाहिलं, संस्कृतमध्ये क्रियापदाला आख्यात म्हणतात. त्याचबरोबर आपण पाहिलं होतं की नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपामध्ये जर बदल झाला तर त्याला काय म्हणतो आपण? विकार झाला असं म्हणतो. त्याचप्रमाणे जर क्रियापदाच्या रूपामध्ये बदल झाला तर काय म्हणणार आपण? विकार झाला. आणि या ठिकाणी क्रियापदाला आख्यात म्हणतोय म्हणजेच क्रियापदामध्ये होणारा बदल काय? आख्यात विकार. ठीक आहे, आणि तो कशामुळे होतोय? तर काळामुळे किंवा अर्थामुळे क्रियापदाच्या रूपामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? आख्यात विकार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, काळ व अर्थ यांच्यामुळे क्रियापदामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? आख्यात विकार. यावर पुढे प्रश्न आहेत, समजून घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा, प्रथम ताख्यातावरून कोणत्या काळाचा बोध होतो? आता या ठिकाणी पहा ताख्यात, ठीक आहे, ताख्याताचे दोन प्रकार आहेत, एक आहे प्रथम ताख्यात आणि एक आहे द्वितीय ताख्यात. तर काय होतं प्रथम ताख्यातावरून काय होतं? तर वर्तमान काळाचा बोध होतो, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. आणि द्वितीय ताख्यात काय करतं? तर द्वितीय ताख्यात संकेतार्थ व्यक्त करतं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, जर प्रथम ताख्यात आलं तर वर्तमान काळ आणि द्वितीय ताख्यात आलं तर संकेतार्थ. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सोळा, भूतकाळ कोणत्या आख्यात विकाराने व्यक्त होतो? आता या ठिकाणी पहा भूतकाळ व्यक्त करण्यासाठी लाख्यात वापरला जातो. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. वाक्य पहा, तो बसला. काय झालं या ठिकाणी? बस या धातूला ला हा प्रत्यय लागला आणि काय झालं तर बसला हे भूतकाळी क्रियापद तयार झालं. मग काय म्हणूया आपण? बसलामध्ये शेवटचं अक्षर ला आहे म्हणून त्या ठिकाणी लाख्यात. ठीक आहे, सोप्या पद्धतीने पाहूया, जर क्रियापदाच्या शेवटी ला असेल तर लाख्यात. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सतरा, काळाचे डॅश डॅश आख्यात प्रत्यय आहेत. आता या ठिकाणी पहा, आख्यात प्रत्यय कशा कशाचे असतात? तर काळाचे चार असतात आणि अर्थाचे तीन असतात. काळाचे काळाचे चार कोणते कोणते? तर वर्तमान काळासाठी प्रथम ताख्यात, भूतकाळासाठी लाख्यात, रीती भूतकाळासाठी ई आख्यात आणि भविष्यकाळासाठी ई लाख्यात. ठीक आहे, असे काळासाठी चार आख्यात विकार आहेत. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक अठरा, अर्थाचे डॅश डॅश आख्यात विकार आहेत. आता या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं वर, काळाचे आख्यात प्रकार किती? चार. त्याचप्रमाणे अर्थाचे आख्यात विकार किती असतात? तीन असतात. कोणते कोणते? तर आज्ञार्थी वाक्यासाठी किंवा आज्ञार्थासाठी उ आख्यात, विद्यार्थासाठी वाख्यात आणि संकेतार्थासाठी द्वितीय ताख्यात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. अर्थाचे तीन आख्यात विकार आहेत. एकूण आख्यात विकार किती झाले? सात झाले. काळाचे चार आणि अर्थाचे तीन. काळाचे चार कोणते कोणते? तर वर्तमान काळासाठी प्रथम ताख्यात, भूतकाळासाठी लाख्यात, रीती भूतकाळासाठी ई आख्यात, भविष्यकाळासाठी ई लाख्यात. त्याचबरोबर अर्थावरून किती असतात? तीन. कोणते कोणते? आज्ञार्थासाठी उ आख्यात, विद्यार्थासाठी वाख्यात आणि संकेतार्थासाठी द्वितीय ताख्यात. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक एकोणीस, द्वितीय ताख्यात कोणता अर्थ व्यक्त करते? आता मित्रांनो ताख्यात किती? दोन. एक आहे प्रथम ताख्यात आणि दुसरा आहे द्वितीय ताख्यात. प्रथम ताख्यात काय करतं? तर वर्तमान काळाचा बोध करतं आणि द्वितीय ताख्यात काय करतं? तर संकेतार्थाचा बोध करतं. म्हणजे पर्याय तीन संकेतार्थ आपलं उत्तर आहे. द्वितीय ताख्यात म्हटलं की संकेतार्थ आणि प्रथम ताख्यात म्हटलं की वर्तमान काळ. प्रश्न क्रमांक वीस, योग्य जोड्या जुळवा. अ गट ब गट, आज्ञार्थ विद्यार्थ संकेतार्थ. आपण काय पाहिलं? अर्थाचे तीन आख्यात विकार आहेत. आज्ञार्थासाठी उ आख्यात, विद्यार्थासाठी वाख्यात आणि संकेतार्थासाठी द्वितीय ताख्यात. म्हणजे या ठिकाणी आज्ञार्थासाठी ए साठी तीन, विद्यार्थासाठी एक आणि संकेतार्थासाठी दोन. म्हणजे आपलं उत्तर काय? तीन एक दोन. कुठं आलेलं आहे तीन एक दोन? पर्याय चार मध्ये. ठीक आहे.
थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून टेलिग्रामवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक एकवीस, तुम्ही सगळे मिळून हे काम पूर्ण करा, आख्यात ओळखा. आता या ठिकाणी पाहायचं आहे आपण काय पाहिलं, जर वाक्य आज्ञार्थी असेल तर उ आख्यात, वाक्य विध्यर्थी असेल तर वाख्यात आणि वाक्य संकेतार्थी असेल तर द्वितीय ताख्यात. आणि या ठिकाणी वरील वाक्यामधून काय सिद्ध होतंय किंवा काय व्यक्त होतंय, तर तुम्ही सगळे मिळून हे काम पूर्ण करा ही आज्ञा व्यक्त होते. म्हणजे या ठिकाणी आज्ञार्थी वाक्यासाठी उ आख्यात असणार आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. पुढे पहा प्रश्न क्रमांक बावीस, तो सकाळी लवकर उठला या वाक्यातील आख्यात ओळखा. आता या ठिकाणी पहा, तो सकाळी लवकर उठला यामधून कशाचा अर्थ व्यक्त होतोय, तर या ठिकाणी भूतकाळ व्यक्त होतोय. ठीक आहे, म्हणजेच काय या ठिकाणी कोणता अर्थ असणार आहे, तर लाख्यात असणार आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. त्यापेक्षा काय करायचं, समजा क्रियापद पाहिलं आपण, क्रियापद काय उठला आणि उठलामध्ये शेवटचा वर्ण ला असा आहे. ठीक आहे, शेवटचं अक्षर ला आहे म्हणून काय म्हणायचं लाख्यात. ठीक आहे, आणि जर आपण म्हटलं की रीती भूतकाळ असेल तर काय, तर रीती भूतकाळ असेल तर ई आख्यात. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक तेवीस, अक्षयने डबा खाल्लेला असेल या वाक्यातील आख्यात ओळखा. आता या ठिकाणी पहा, अक्षयने डबा खाल्लेला असेल, असेल आहे काय होतं या ठिकाणी भविष्यकाळ व्यक्त होतं. आणि आपण काय पाहिलं, काळाचे चार आख्यात विकार कोणते कोणते, वर्तमान काळासाठी प्रथम ताख्यात, भूतकाळासाठी लाख्यात, रीती भूतकाळासाठी ई आख्यात आणि भविष्यकाळासाठी ई लाख्यात. आणि या ठिकाणी काय, अक्षयने डबा खाल्लेला असेल भविष्यकाळ आहे, म्हणजे या ठिकाणी ई लाख्यात असणार आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, लाख्यातवरून कोणता काळ ओळखला जातो? मित्रांनो लाख्यातवरून भूतकाळ म्हणजे पर्याय एक. रीती भूतकाळ असेल तर ई आख्यात. ठीक आहे, आणि भविष्यकाळ असेल तर ई लाख्यात आणि वर्तमान काळ असेल तर प्रथम ताख्यात. प्रश्न क्रमांक पंचवीस, मदतीसाठी पैसे खालील नंबरवर पाठवावे या वाक्यात कोणते आख्यात वापरले आहे? आता या ठिकाणी पहा काय दिलेलं आहे, मदतीसाठी पैसे खालील नंबरवर पाठवावे. शेवटचं अक्षर कोणतं? वे आहे, म्हणजेच काय विध्यर्थ आहे. आणि काय पाहिलं आपण, विद्यार्थी वाक्य असेल तर तर त्या ठिकाणी वाख्यात असेल, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. यासंबंधी पुन्हा एकदा पहा, समजा आज्ञार्थी वाक्य आहे किंवा आज्ञार्थी क्रियापद आहे तर त्या ठिकाणी उ आख्यात, विद्यार्थी वाक्य असेल तर वाख्यात आणि संकेतार्थी वाक्य असेल तर द्वितीय ताख्यात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, योग्य जोड्या जुळवा. अ गट ब गट, अ गटामध्ये पहिलं आहे तो बसला, या ठिकाणी शेवटचं अक्षर ला आणि वाक्य कोणत्या काळामध्ये आहे? भूतकाळामध्ये, म्हणजेच लाख्यात, ए साठी एकच. दुसरं बी पहा, आपण बसू, बसू मध्ये काय दिसते आपल्याला? भविष्यकाळ, म्हणजेच काय तर ई लाख्यात, म्हणजेच ब साठी किंवा बी साठी दोन. आणि खाली बस आज्ञा आहे आणि आज्ञार्थ असेल तर उ आख्यात, म्हणजेच सी साठी तीन, म्हणजे आपलं उत्तर एक दोन तीन, पर्याय एक आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, गुरुजी आता शाळेत असतील दिलेल्या वाक्याचा आख्यात विकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, गुरुजी आता शाळेत असतील कोणता काळ आहे? तर या ठिकाणी चालू वर्तमान काळ आहे. आणि आपण काय पाहिलं, वर्तमान काळ असेल तर त्या ठिकाणी प्रथम ताख्यात असणार आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, प्रथम ताख्यात. लाख्यात कधी असेल? भूतकाळामध्ये. ई लाख्यात कधी असेल? भविष्यकाळामध्ये. आणि ई आख्यात कधी असेल? रीती भूतकाळामध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, मराठीत एकूण किती आख्यात विकार आहेत? आपण काय पाहिलं, आख्यात विकार किती आहेत? काळानुसार चार आणि अर्थानुसार तीन, म्हणजे एकूण सात, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक एकोणतीस, तो दररोज खेळायला जाई या वाक्यातील आख्यात ओळखा. या ठिकाणी काय दिसतंय? तो दररोज खेळायला जाई, काय सांगतंय तर रीती भूतकाळ आहे, रीती भूतकाळ व्यक्त होतोय. आणि आपण काय पाहिलं, रीती भूतकाळ असेल तर ई आख्यात, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. लाख्यात कधी भूतकाळामध्ये, ई लाख्यात कधी भविष्यकाळामध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीस, मी अभ्यास करत असे आख्यात ओळखा. या ठिकाणी देखील काय करत असे म्हणजे रीती भूतकाळ, म्हणजेच काय ई आख्यात, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे क्रियापदाचे अर्थ आणि आख्यात विकार यावरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला सर्व प्रश्न आवडले असतील, सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.